आंतरराष्ट्रीय योगा दिन दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात साजरा केला जातो. योगाचे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी असलेले फायदे अधोरेखित करणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. यावर्षीच्या Yoga for One Earth One Health या थीमसह एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योगा दिन खेड येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व समजावून देण्यासाठी आणि त्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्याला चालना देण्यासाठी शाळेचे योगा शिक्षक डॉक्टर गौरव आंब्रे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी शाळेचे नॅशनल प्लेयर असलेले विद्यार्थी श्री दळवी, श्लोक दळवी, आयुष पाटील, शाश्वत धुमाल, स्पंदन धामणे, श्रावणी दिवेकर आणि इशिता भोसले यांनी योगाची विविध आसने सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. त्यांच्या या शिस्तबद्ध सादरीकरणातून योगाचे सामर्थ्य आणि त्याचे फायदे उत्तम प्रकारे दिसून आले. या विद्यार्थ्यांना योगा शिक्षक डॉक्टर गौरव आंब्रे आणि शीतल घाणेकर यांनी मार्गदर्शन केले, ज्यामुळे त्यांनी अतिशय प्रभावीपणे योगासने केली. या कार्यक्रमाला शाळेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, तसेच उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे आणि पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या स्तुत्य उपक्रमामुळे शिबेटू इद्दर खारा विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व अधिक चांगल्या प्रकारे पटले, ज्यामुळे त्यांना निरोगी जीवनासाठी नवी प्रेरणा मिळाली.
कुरुक्षेत्र पर योगेश्वर पग धरते हैं, कुरुक्षेत्र पर योगेश्वर पग धरते हैं। खेल खेल में योगासन हम करते हैं, खेल खेल में योगासन हम करते हैं। योगासन हम नित्य करें सब रोग हरे, योगासन हम नित्य करें सब रोग हरे। धन्य बने हम तन मन में चैतन्य भरे, धन्य बने हम तन मन में चैतन्य भरे। हार जीत में सदा सभी सम रहते हैं, खेल खेल में योगासन हम करते हैं, खेल खेल में योगासन हम करते हैं।
रोटरी स्कूल का हर बच्चा भारत का भविष्य है।